कीर्ती अशी शाहू महाराजांची कीर्ती. शाहू महाराज म्हणजे मानाचा लोकराजा तसेच कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव व आईचे नाव राधाबाई असे होते. आनंदीबाई यांनी छत्रपती राजे यांच्या मृत्यूनंतर यशवंतला दत्तक घेतले. त्यांचे शाहू असे नामकरण केले. शाहू महाराज लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. 1894 साली त्यांचा राज्याभिषेक केला. त्यांनी बहुजन समाजात शिक्षण प्रसाराचे महत्त्वपूर्ण काम केले. त्यांनी जातीप्रथेला विरोध केला. त्यांनी संस्थानातील मुलांना शिक्षण मोफत दिले. पाणी व्यवस्था, वसतिगृह उभारणी, स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन, शिष्यवृत्ती योजना, विधवा पुनर्विवाह इत्यादी समाज सुधारणा केल्या. सन 1896 साली पडलेले दुष्काळ व त्यानंतर प्लेगची साथ अशा संकटकाळी शाहू महाराजांनी दुष्काळी कामे हाती घेतली. त्यांनी स्वस्त धान्य दुकाने, निराधार आश्रम स्थापना, विहिरी खणणे इत्यादी अशी लोकसमाजकार्य त्यांनी केले. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी सहकार्य केले. त्यांनी कला, क्रीडा, शिक्षण, आरोग्य व कृषी या सर्व क्षेत्रात त्यांचे लोककल्याणकारी कार्य त्यांनी केले व त्यांनी 6 मे 1922 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, महिलांचा आदर शत्रूंचे मर्दन, महिलांचा आदर शत्रूंचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, हीच आपल्या शाहू महाराजांची शिकवण, हीच आपल्या शाहू महाराजांची शिकवण. अशा शाहू महाराजांना माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
अर्थानं आज ही आपल्या आजच्या समाजाला सुद्धा पुढे घेऊन जाण्यासाठी दिशादर्शक ठरतं. अशा या लोककल्याणकारी राजाला अभिवादन करण्यासाठी मी आमंत्रित करतो आपले प्रशालेचे जिमखाना विभाग प्रमुख डॉक्टर राहुल कुलकर्णी सर यांना.
निमित्त उपस्थित प्रशालेचे सन्मान्य मुख्याध्यापक आदरणीय CP कोरे सर, पर्यवेक्षक माननीय RD Pishte sir, माननीय SS Kamble sir, Sachin Chavan sir, AB Patil sir, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनो, शाहू जयंतीनिमित्त शाहू महाराजांच्या जीवनातील काही गोष्टी ठळकपणानं आपल्या लक्षात राहाव्यात आणि भविष्यामध्ये त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं मी अभिवादन करतो. आणि शाहू महाराज नेमके कोणत्या घराण्यातून आले याची आपणास माहिती असेलच, पुन्हा एकदा सांगतो. विद्यार्थ्यांनो, आपणा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज माहीत आहेत. तर राजांना दोन मुले होती, संभाजी महाराज आणि सांगा राजाराम महाराज. कालांतरानं संभाजी महाराजांची आणि राजाराम महाराजांच्या दोन गाद्या निर्माण झाल्या. संभाजी महाराजांची गादी म्हणजे राज्य सातारा येथे स्थापन झालं, तर शिवाजी महाराजांचे धाकटे चिरंजीव राजाराम महाराज यांची गादी त्यांच्या पत्नी ताराबाई ताराराणी यांनी करवीर, प्राचीन काळातलं नाव करवीर, आत्ताचं नाव कोल्हापूर येथे स्थापन झाली. म्हणजे करवीर ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या धाकट्या चिरंजीवांची काय होती? गादी होती किंवा राज्य होतं. याच करवीर छत्रपती घराण्यामध्ये, या छत्रपती घराण्यामध्ये अनेक महापुरुष होऊन गेलेले आहेत. परंतु आपल्याला ही तीन नावच प्रकर्षानं का लक्षात राहतात? कारण त्यांचं कार्य तेवढं मोठं आहे. संभाजी महाराजांच्या नंतर शाहू महाराज या मधल्या काळात अनेक छत्रपती होऊन गेले, परंतु लक्षात राहिले ते शाहू महाराज. त्याचं कारण आहे मित्रांनो, त्यांनी केलेलं अद्भुत कार्य. असं काय कार्य त्यांनी केलं तर मी ते तुम्हाला एक 4 मिनिटामध्ये समजावून सांगणार आहे, तुम्ही लक्षपूर्वक ऐकावं. कारण त्यांनी केलेलं कार्य हे ऐतिहासिक स्वरूपाचं होतं. मित्रांनो, आपल्या संस्कृतीमध्ये एक काळाकुट्टा अध्याय लिहिला गेला तो चातुर्वर्ण्य पद्धतीमुळे. या अमानवीय आणि अन्यायकारक पद्धती आपल्या देशामध्ये प्रदीर्घ काळ अस्तित्वात होती. या अन्यायाविरुद्ध प्रत्येक कालखंडात आवाज उठवला गेला. अगदी त्यामध्ये महात्मा संत बसवेश्वर, संत तुकाराम महाराज, महात्मा ज्योतिराव फुले यांनी या सर्व मंडळींनी सुरुवातीच्या काळात या गोष्टी सुधारणा करण्याचा खूप मोठा प्रयत्न केला, परंतु त्यांचा विरोध बऱ्यापैकी मोडून काढण्यात आला. ही अन्यायी पद्धती पुढं तशीच चालू राहिली. महात्मा फुले यांनी विषमतेविरुद्ध मोठा उठाव केला, परंतु त्यांना त्यामध्ये संपूर्ण यश प्राप्त करता आले नाही. सामाजिक परिवर्तनाचा लढा बळकट, प्रभावी आणि कृतीयुक्त, त्याचबरोबर परिणामकारक बनला तो राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्यामुळे. त्यांनी आपल्या करवीर संस्थानात चातुर्वर्ण्य व्यवस्था याच्या विरुद्ध बंड करून समताधिष्ठित समाज स्थापन करण्यासाठी अनेक धाडसी निर्णय घेतले.
जातीय उतरंडीमुळे हजारो वर्षे शिक्षण, धार्मिक कार्य, व्यवसायाच्या संधी आणि माणूस म्हणून जगण्याचे स्वातंत्र्य नाकारलेल्या उपेक्षित, वंचित घटकांना त्यांनी प्रेमाने आपल्या जवळ घेतले. त्यांना प्रेमाची, आपुलकीची ऊब दिली. त्यांच्यासाठी शिक्षणाची कवाडे खुले केली. शाहूजी महाराजांनी वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. हा ऐतिहासिक आणि क्रांतिकारक स्वरूपाचा निर्णय संपूर्ण देशात घेणारे हे पहिलं राज्य होते. राजर्षी शाहूंचे अपूर्व स्वरूपाचे कार्य मी थोडक्यात आपल्या समोर. सोय व्हावी यासाठी त्यांनी कोल्हापुरात अनेक वसतिगृह स्थापन केली, बांधून घेतली. अभिजनांची एकाधिकारशाही मोडून काढण्यासाठी बहुजनांना पौरोहित्य कार्य करण्यास सुद्धा प्रोत्साहित केले. विषमतेविरुद्ध देशभर फिरून रान उठवले. महात्मा फुले, विठ्ठल रामजी शिंदे, कर्मवीर भाऊराव पाटील, संत गाडगेबाबा इत्यादी अनेक करीत होते. शाहू महाराजांच्या अभूतपूर्व कार्याची जर आपण यादी करायची झाली तर कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत करण्याचा कायदा त्यांनी केला. स्त्री शिक्षणाचा प्रसार होण्यासाठी राजाज्ञा काढली. 1919 साली सवर्ण व अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा बंद केल्या. जातीभेद दूर करण्यासाठी आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन दिले आणि या विवाहाच्या कायद्याला मान्यता दिली. 1917 साली पुनर्विवाहाचा कायदा केला आणि विधवा विवाह याला कायदेशीर मान्यता दिली. बहुजन समाजाला राजकीय निर्णय प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी 1916ला निपाणी येथे डेक्कन रयत असोसिएशनची स्थापना केली. मगाशी जाधव विद्यार्थिनींना सांगितलं त्याप्रमाणे 1896 साली दुष्काळ आणि प्लेग या विरुद्ध लढा देण्यासाठी शेतकरी आणि रयत यांच्यासाठी त्यांनी असाधारण स्वरूपाचे कार्य केले. शाहू कापड मिल, शाहूपुरी व्यापारपेठ, शेतकी तंत्रज्ञान संशोधनासाठी किंग एडवर्ड संशोधन संस्थेची स्थापना, वंचित घटकांना व्यवसायासाठी प्रवृत्त करणे. उदाहरणार्थ कोल्हापुरातील गंगाराम कांबळे यांना हॉटेल काढून दिले आणि त्या हॉटेलमध्ये सर्वांनी जावं यासाठी आपल्या बरोबरच्या सर्व समाजाच्या लोकांना घेऊन ते सातत्यानं त्या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी वगैरे जात होते. देवांना मुले आणि मुली वाहण्याची एक अघोरी प्रथा त्या काळात होती. ही प्रथा शाहू महाराजांनी बंद केली. स्वतःच्या चुलत बहिणीचे लग्न धनगर समाजातील यशवंत होळकर यांच्याशी लावून दिले. सामाजिक उपेक्षेमुळे गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळलेल्या वंचित लोकांना रोज ठाण्यावर जाऊन किंवा गावामध्ये पाटीलकी या ठिकाणी जाऊन हजेरी द्यायला लागत होती, त्याची प्रथा त्यांनी बंद केली, पद्धती बंद केली आणि या लोकांना रखवालदार इत्यादी नोकऱ्या दिल्या. कोल्हापुरात सत्यशोधक चळवळीला त्यांनी नेहमी प्रोत्साहन दिले. राजर्षी शाहूंच्या अद्वितीय कार्याचा प्रभाव भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्यावर पडला. शाहू महाराजांनी त्यांना शिक्षण इत्यादी कार्यासाठी आधी सहकार्य केलेलेच होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शाहूंचे कार्य पुढे नेऊन ते पूर्णत्वापर्यंत पोहोचवले. राजर्षींच्या विचारातून देशात व परदेशात अनेकांनी प्रेरणा घेतल्या. शाहू महाराज अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. सामाजिक स्थित्यंतराबरोबरच कला, खेळ, क्रीडा यांची त्यांना प्रचंड आवड होती. कुस्ती, साठमारी इत्यादी देशी खेळांना त्यांनी दिलेले प्रोत्साहन हे अभूतपूर्व स्वरूपाचे आहे. कला या क्षेत्रामध्ये चित्रकार आबालाल रेहमान, विविध गवय्ये यांना त्यांनी राजाश्रय दिला. नाटकांमध्ये काम करणाऱ्या कलाकारांना सुद्धा त्यांनी राजाश्रय आणि मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. कोल्हापुरामध्ये नाट्यगृहे, आखाडे, तालमी, घाट, मंदिरे, चर्च, मशिदे अशा अनेक अनेक इमारती बांधून समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. राधानगरी धरण हे त्यांच्या दूरदृष्टीचे फलित आहे. अशा या लोककल्याणकारी राजांचा मृत्यू 6 मे 1922 साली झाला. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्यासारखा राजा पुन्हा होणे नाही. त्यांच्या पवित्र स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो आणि माझे छोटेसे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.